नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पूर्वीच्या प्रेमसंबंधाच्या वादात तरुणावर कोयत्याने वार, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. पूर्वीच्या प्रेमसंबंधातून उद्भवलेल्या वादातून एका तरुणावर कोयत्याने डोक्यात वार करून गंभीर जखमी केल्याची घटना उघडकीस आली आहे. हा प्रकार तळजाई टेकडी येथील सदू शिंदे स्टेडियमच्या गेटसमोर ऑक्टोबर अठ्ठावीस रोजी सकाळी साडेदहा वाजता घडला. या प्रकरणी रोहित दिलीप साळवे, वय बावीस वर्षे, राहणार काशीवाडी भवानी पेठ यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी सोहम चव्हाण, राहणार नन्हे आंबेगाव आणि प्रेम कसबे, राहणार गंजपेठ या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रोहित साळवे हा ब्लिंकिट कंपनीत डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतो. घटनेच्या दिवशी तो आपल्या मैत्रिणीसोबत दुचाकीवरून भारती विद्यापीठाच्या दिशेने जात होता. ते सदू शिंदे स्टेडियमसमोर पोहोचताच प्रेम कसबे यांनी त्यांना थांबवले. त्याचवेळी सोहम चव्हाण याने "तू माझ्या बहिणीला ओळखतोस का? मेसेज का करतोस?" असा सवाल करत वाद घातला. रोहित याने "तिचं लग्न झाल्यानंतर माझा तिच्याशी काही संबंध नाही" असे सांगूनही दोघांनी शिवीगाळ केली. त्यानंतर सोहम चव्हाण याने हाताने मारहाण केली तर प्रेम कसबे याने रोहितला पाठीमागून पकडले. यावेळी सोहम चव्हाण याने कोयत्याने डोक्यात वार करत रोहितला गंभीर जखमी केले. जखमी अवस्थेत रोहित याला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याने तेथे पोलिसांत फिर्याद दिली. सहाय्यक पोलीस फौजदार जोशी या घटनेचा पुढील तपास करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.